डिसेंबर म्हटलं की आठवतो ती गुलाबी थंडी. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना संपून जानेवारी महिना उजाडला तरी थंडीच्या आनंदापासून ठाणेकर मुकले होते. त्यातच गुरुवारी सायंकाळपासून वातावरणात हलकासा गारवा निर्माण झाला होता. तर शुक्रवारी सकाळी पडलेल्या गुलाबी थंडीसह पसरलेल्या धुक्याची चादर यामुळे ठाणेकरांनी गुलाबी थंडीचा अनुभव घेतला. तर सकाळी साडेसहा वाजता ठाण्यात वीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे उशिरा का होईना पण हीट अर्थात उन्हाचा तडाखा सहन केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यापासून चाहूल लागते ती थंडीची. मात्र यंदाच्या वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना उलटून देखील थंडीचा अनुभव घेता आला नव्हता. संध्याकाळनंतर हळूहळू तापमानाचा पारा खाली उतरत गेला. हा पारा उतरत राहिल्यानं ठाणेकर नागरिकांनी यंदाच्या हिवाळ्यातील थंडीचा अनुभव घेतला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी हा पारा वीस अंशाच्या आसपास गेला. सकाळी साडेसहा वाजता यंदाच्या हिवाळ्यातील सर्वात कमी म्हणजे वीस पूर्णांक दोन अंश तापमानाची नोंद झाली. हवेत गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांनी उबदार कपडे घालून बाहेर पडल्याचं आढळून आलं. सकाळी फिरण्यासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना या थंडीचा आनंद घेता आला. तर यात पडलेल्या गुलाबी थंडीमुळे शहरात ठिकठिकाणी धुक्याची चादर पसरली होती. त्यामुळे शुक्रवारी पहाटेपासून पडलेल्या या थंडीनं ठाणेकर नागरिक सुखावलेत.